अस्वस्थता, चिंता आणि निद्रा नाशावरती काही तंत्रे उपयुक्त, हे तुम्हाला माहिती आहे का? सर्वसामान्य व्यक्तीला दैनंदिन आयुष्यामध्ये अपवादात्मक स्थितीमध्ये काही समस्या, आव्हाने किंवा एखाद्या गोष्टीचं प्रचंड दडपण येतं आणि त्यामुळे त्याला आरोग्याच्या विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये झोप न लागणे किंवा तणाव वाढणे किंवा कामात लक्ष न लागणे किंवा एखादी व्याधी जडणं इत्यादी गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळे झोप आणि ऊर्जा आणि चिंता यावर जर तुम्हाला नियंत्रण मिळवायचं असेल तर डोळे मिचकवण्यापासून ते वेगाने चालण्यापर्यंत असे तुम्ही व्यायाम करू शकता, जेणेकरून तुमच्या आरोग्याच्या ह्या ज्या समस्या आहेत त्या कमी. शरीरातील ऊर्जा पातळी ही चांगली राखण्यासाठी पोषक आहार, चांगली झोप आणि नियमित व्यायाम करणं किंवा त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं खूप आवश्यक आहे. कारण झोप, आहार आणि ताणतणाव ह्याचा खूप जवळचा संबंध, कारण तणाव हा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करतो.
आहे.
त्यामुळे शरीरातील ऊर्जा वाढवण्यासाठी, मेंदू कार्यक्षम ठेवण्यासाठी, झोपेची गुणवत्ता वाढवण्यासाठी, तणाव कमी करणे यासाठी पुरेसे पाणी पिणे, श्वासोच्छवासाचे व्यायाम करणे, याशिवाय स्नायूमध्ये शिथिलता आणणे यासारखी उपयुक्त तंत्रे तुम्ही अवलंबू शकता.
आणि